शिक्षण सप्ताह, त्यामधला पहिला दिवस झाला, दुसरा झाला, तिसरा, आज चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाचा सांस्कृतिक कार्यक्रम हा भाग आपला सुरू आहे. या सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आपल्या शाळेमध्ये आवर्जून उपस्थित असणारे आदरणीय आसिफ दादा, आसिफ भाऊ, कालसुद्धा त्यांनी क्रीडा स्पर्धेसाठी इथं येऊन आपल्याला प्रोत्साहन दिलं. आजसुद्धा ते इथं येऊन आपल्या मुलांचं गुण कौशल्य आणि विद्यार्थ्यांच्या कला ते पाहत आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यावं आणि आदरणीय घटे सर यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आसिफ भाऊचं स्वागत करावं. 1-2 मिनिटासाठी या, या लवकर, या लवकर, या, या. टाळ्या वाजवा.
भाभी कंगन खनकाती है और माँ लोरियां गाती है। भाभी कंगन खनकाती है और माँ लोरियां गाती है। मध्यम मध्यम सी पवन चले, कोयलिया गीत सुनाती है। बच्चा वह आज भी चांद को चंदा मामा कहता है। जिस देश में गंगा बहता है, जिस देश में गंगा बहता है।
Roly poly, roly poly, up, up, up. Roly poly, roly poly, down, down, down. Come on, roly poly, roly poly, up.
माझे नाव विधी, वर्ग दुसरा. आम्ही आज नाटिका सादर करीत आहोत. आमचे वर्ग शिक्षक Ganesh Raut सर. बसा. Good morning, teacher. Good morning मुलांनो. Sit Down. Thank you, teacher. चला, मी आता हजेरी घेते. ईश्वरी, Kartiki, Aaradhya, Krishnali. चला, सगळे आले. अशा प्रकारे सगळ्यांनी रोज लवकर यावे, लेट व्हायचं नाही. चला, सगळ्यांनी वह्या द्या.
काडी खाली ठेव.
Very good Aaradhya, very good Ishwari.
ह्या उशिरा आल्या दोन मॅडम. विचारा, उशिरा का आल्या विचारा त्यांना.
उशिरा का आली? हे घे छडी, तू पण घे. चला, कार्तिकी व्हेरी गुड. कृष्णाली, चुकलं, डबल कर. तुला अभ्यास का बरं नाही केला?
तीच जोडे माईक. का बरं केलं नाही? हां.
आजारी होती. ठीक आहे, चल आता कर. चल ईश्वरी. Very good. चला, आता मी तुम्हाला गोष्ट सांगते. सगळ्यांनी पुस्तकं काढा.
सांग ना गोष्ट तू.
एक लोभी कुत्रा होता. तो रस्त्याने चालला होता. त्याला एक पोळी दिसली. तो त्याला वाटले, आपण झाडाखाली बसून ही पोळी खाऊ. तो रस्त्याने चालला होता की एक पूल लागला. त्याने पुलात पाहिले, त्याला त्याचे प्रतिबिंब दिसले. त्याला वाटले, याच्यात अजून एक कुत्रा आहे, आपण त्याची पण पोळी घेऊ आणि आपली पण पोळी घेऊ. आपल्याला दोन दोन पोळ्या होतील. त्याने भुंकायला सुरुवात केली, त्याची पण पोळी गेली आणि तो उपाशी राहिला. म्हणून माणसाने लोभ करू नये. चला मुलांनो, सगळे घरी जा. चला, टिंग टॉंग.
Ball to Reena. Yes, I got it. Yes, I got it. Bounce it to teacher.
Bounce it to Veena. Yes, I got it.
Yes, I got it. Bounce it to Sagar. Bounce it to Sagar. Yes, I got it. Yes, I got it. Bounce it to teacher. Bounce it to teacher. Oh no, I miss it. Oh no, I miss it.
Prem Sandeep Taktore. मी इयत्ता दुसरी. माझे नाव माझे आहेत राव सर. वर्ग दुसरे.
कोण बनला सांग ना.
मी इयत्ता दुसरी, पोलीस बनणार आहो.
चला.
एक साथ सावधान, एक साथ विश्राम. मी आता चोराला पकडली.
देशाचं रक्षण करीन.
देशाचे रक्षण करीन.
शाबाश. चला.
अक्षय गजानन भोसले.
बरोबर.
इयत्ता दुसरी. वर्ग शिक्षक Ganesh Raut सर.
तू काय बनला सांग.
मी शेतकरी.
हां, चला चला, करून दाखवा.
शेतकरी बनलेला आहे तो आणि खुरपणी करतोय शेतकरी.
बा, चला, टाळ्या वाजवा.
माझं नाव निशान विकास सावदेकर आहे. इयत्ता दुसरी. माझे शिक्षक इयत्ता राऊत सर. इयत्ता दुसरी.
मला शिकवतात. हां.
मला शिकवतात.
मी काय बनला सांग आता. तू काय करणार आहे? काय करणार आहे तू? भाजी.
भाजीपालेवाला.
हां, भाजीपाला. घे मग सुरू. सर, माईक धरा, तुम्ही माईक धरा. हां, घे डोक्यावर, डोक्यावर घे. सुरू.
भाजीपाला लेलो भाजीपाला. भाजी.
पार तिथं उभा राह तू. हां, म्हण ना, म्हण ना.
कांदे घ्या, आलू घ्या, लसूण घ्या. कांदे घ्या, आलू घ्या, लसूण घ्या. आलू द्या.
काय भाव आहे विचार ना.
काय भाव आहे? 40 रुपये पाव. 30 रुपये द्या. 40. 30.
बरं, द्या, जाऊ द्या, जाऊ द्या आता म्हणतात. देऊन टाका. देऊन टाका. घ्या, पैसे.
40 रुपये पाव आलू आहे, भाव वाढलेले आहेत सध्या.
चला, टाळ्या वाजवा.
धन्यवाद. वेशभूषा ते सांगा.
सांग ना पटकन.
माझं नाव अनुष्का वसंत गव्हाळे. मी टीचर बनलेली आहे. माझं नाव समीक्षा भागवत आहे. मी टीचर.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ऐ नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
भूमी ही कर्मभूमी ही आमची महाअंत ही प्राणप्रिय ही हे माय मराठी आमची, हा आमचा बाणा ही आमची फुली.
हम सब मर्द मावळे बड़े खुददार है, अब हर एक दिन स्वराज का त्योहार है. अब ये शीश ना झुके, तेरी लाज हम रखे, तेरे चरण की शपथ माँ जगदम्बे है माए भवानी.
जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। संदेशे आते हैं, हमें तड़पाते हैं, वो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है। मैं गया जहाँ भी, बस तेरी याद थी जो मेरे साथ थी, मुझको तड़पाती रुलाती, सबसे प्यारी तेरी सूरत, प्यार है बस तेरा प्यार ही। माँ तुझे सलाम, तुझे सलाम, माँ तुझे सलाम।
अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना।
झुके तेरे आगे सर, तेरी गोद मेरा घर है, तुझे सलाम इंडिया। झुके तेरे आगे सर, तेरी गोद मेरा घर है, तुझे सलाम इंडिया।
भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है। भारत हमको जान से प्यारा है, सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है।
मेरे देश की धरती, मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती, मेरे देश की धरती।
देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू। देश मेरे, देश मेरे, मेरी जान है तू। देश मेरे, देश मेरे।
कान्हा माझ्या मनात मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात, तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात. कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार.
डोंगर दरी आणि शेत, डोंगर दरी आणि शेतात मला खूप कोसळू दे. पावसा रे, पावसा रे, मला पावसाचे ढग बनू दे. शेतकरी बाबा, शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरून दे. शेतकरी बाबा, शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरून दे. शेत खूप पीक पिकून, शेत खूप पीक पिकून, तू मला बरकत होऊ दे. शेतकरी बाबा, शेतकरी बाबा, मला बी म्हणून पेरून दे.
जेवढे जेवढे ह्या वर्षी गणपती बुडवायला गेले, एवढे ध्यानात ठेवा, तुम्ही पुढच्या गणपतीला नसणार. महाराज, बोलू नये मला दम निघत नाही. मी घरून निघतानाच ठरवतो आज वाईट बोलत नाही, पण मला कळ नाही निघत महाराज.
मस्तानों का इस देश का यारो, इस देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना.
मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी। मेरा जूता है जापानी, ये पतलून इंग्लिस्तानी, सर पे लाल टोपी रूसी, फिर भी दिल है हिंदुस्तानी।
हर करम अपना करेंगे ऐ वतन तेरे लिए।
दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए।
आजा आजा जिंदू शामियाने के तले, आजा जरी वाले नीले आसमान के तले। जय हो, जय हो। चक दे हो चक दे इंडिया, चक दे हो चक दे इंडिया।
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम।
सुजलां सुफलां मलयज शीतलां सस्य श्यामलां मातरम।
वंदे मातरम।
बोले पपीहा कोयल गाए, बोले पपीहा कोयल गाए, सावन घिर के आए। ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, हाँ ऐसा देश है मेरा।